हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? आता सायंकाळचे 5 वाजलेले आहे आणि आमच्या वर्धेला इथे सुरू आहे. तुम्ही बघू शकता, मी दाखवते तुम्हाला. जस्ट आताच थोडा पाऊस कमी झालेला आहे. इकडे आमच्याकडे आताच पावसाची छान मस्त अशी एक सरी येऊन गेली आणि तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण वातावरणसुद्धा पावसाचंच आहे. हा पाऊस काही एवढ्यातच थांबेल असं वाटत नाही. आजचा पाऊस असा येत आहे, लगेचच येत आहे आणि लगेचच थांबतसुद्धा आहे. तो म्हणतात ना, ते धावता पळता पाऊस सुरू आहे, तशी आज पावसाची गंमत सुरू आहे. तुम्हाला आवाज येतच असेल, आभाळाचा गडगडाट सुरू आहे. अचानक पाऊस आल्यामुळे वातावरण मस्त असे थंड झाले आहे. मस्त सर्वत्र असा छान गारवा सुटलेला आहे. हल्ली या 2-3 दिवसामध्ये पाऊस रोजच येत आहे. यावेळेस शेतकऱ्यांची सोयाबीन काढण्याचे दिवस आलेले आहे आणि पाऊस असा हा खेळ खेळत आहे, त्यामुळे नक्कीच शेतकऱ्याचे पावसामुळे मोठे नुकसान होणार आहे. आत्ताच माझा चहा पिऊन झालेला आहे आणि फक्त चाय पीतपर्यंत मी थांबले होते, तर तुम्हाला मी पुन्हा दाखवते. पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला इथून सुद्धा पाऊस दिसत असेल, पण मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते. चला. मस्त असा जोराचा पाऊस पुन्हा सुरू झालेला आहे. सर्वत्र असा एकदम काळोख पसरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा एकदा पावसाला छान सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुमच्याकडे पण हल्ली या 2-3 दिवसामध्ये पाऊस येत आहे का, ते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आमच्याकडे तर 3-4 दिवस झाले सतत पाऊस सुरू आहे. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.